गुरुवारी महानगरपालिकेत फोर व्हीलर पार्किंगच्या जागेत गाडी पार्क करत असताना लाईटच्या पोलला धडक लागल्यानं पोल वाकडा झाला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही.
गुरुवारी महापालिकेत एक ब्लॅक थार ही गाडी कामानिमित्त आली होती. वाहन चालकानं ही गाडी थेट पालिका अधिकाऱ्यांच्या गाड्या ज्या ठिकाणी पार्किंग केल्या जातात त्यांच्याच गाड्यांच्या समोर पार्क करण्यासाठी आणली. यावेळी रिव्हर्स गिअर टाकून गाडी पाठीमागं घेत असताना जवळच असलेल्या लाईटच्या पोलवर जाऊन धडकली. यामुळं महापालिकेतील लाईटचा पोल खाली पडता पडता वाचला, पण तो पूर्णपणे वाकडा झाला. यामुळं महापालिकेच्या विद्युत विभागाचं मोठं नुकसान झालं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. इकडं महापालिका इंद्रभुवन परिसरातील बेशिस्त पार्किंग व्यवस्थेला शिस्त लावण्यासाठी प्रशासनानं यशस्वीच्या मक्तेदारामार्फत सुरक्षा रक्षक नेमले आहेत. मात्र तरी देखील महापालिकेतील पार्किंग व्यवस्थेला शिस्त लागलेली नाही. सुरक्षा रक्षक कुठंतरी एका कोपऱ्यात बसलेले असतात. त्यामुळं वाहनधारक मनाला येईल तसं कुठंही वाहन पार्क करून जातात. महापालिका यशस्वीच्या मक्तेदाराचे कर्मचारी पार्किंगकडं लक्षच देत नसतील तर मग महिन्याकाठी मक्तेदाराला कशासाठी पैसे मोजायचे असा प्रश्न उपस्थित होतो.